नमस्कार, SBN मराठीमध्ये आपलं स्वागत आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. महिला दिनी सर्वत्र नारी शक्तीचा गजर. सांगली सोलापूर महापालिकेत अवतरले महिला राज, अधिकाऱ्यांची घेतली झाडाझडती. म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणी कर्नाटकातील 2 डॉक्टरांसह आतापर्यंत 7 जणांना केली अटक. 4 सोनोग्राफी मशीन्स जप्त. आरोग्यमंत्र्यांनी घटनास्थळी दिली भेट. गुदमरलेल्या असंख्य श्वासात सांगली, कायदा सुव्यवस्थेची लक्तरेच वेशीवरती टांगली. महिला दिनानिमित्त SBN मराठीचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुळे यांचा स्पेशल रिपोर्ट. आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर कारवाई व्हावी याबाबत दुमत नाही. चौकशी समितीचा अहवाल येईपर्यंत प्रशांत परिचारक यांना निलंबित करण्यात येणार, चंद्रकांत पाटील यांची माहिती. आणि शिराळा येथील भुईकोट किल्ल्यातील विहिरीत साफसफाई करताना ऐतिहासिक भुयारी मार्गाचा लागला शोध.